आधुनिक काळानुसार राहणीमान आणि खाण्यापिण्याच्या पद्धतीही बदलल्या. माणसानं प्रगती केली, सगळ्या सुविधांचा विकास झाला, पण त्याचबरोबर आजारांचं प्रमाणही वाढलं. नव्या नव्या प्रकारचे आजार, रोग जन्माला येऊ लागले आणि त्याचा माणसाच्या शरीरावर, आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ लागला. अशा वेळी आरोग्य उत्तम राखायचं असेल, सुदृढ आणि सक्षम पिढी घडवायची असेल तर निसर्गानं आपल्याला भरभरून दिलेल्या संपत्तीचा योग्य वापर व्हायला हवा. ही संपत्ती म्हणजेच औषधी वनस्पती आणि त्यांचे गुणधर्म. मात्र या वनस्पतींचं योग्य प्रकारे जतन व्हायला हवं आणि त्यांचं संवर्धन केलं जाऊन सर्वसामान्य लोकांपर्यंत त्या पोहोचवण्यासाठी प्रयत्न व्हायला हवेत. राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठात असलेल्या औषधी आणि सुगंधी वनस्पती प्रकल्पात गेली अनेक वर्ष हे काम नियमितपणे सुरू आहे. आजच्या भागात आपण याच प्रकल्पाची आणि इथे सुरू असलेल्या संशोधनाची सविस्तर माहिती घेणार आहोत.
औषधी व सुगंधी वनस्पती प्रकल्प महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी असून याची स्थापना 1990 साली झालेली आहे आणि ह्या प्रकल्पामध्ये सद्यस्थितीमध्ये 465 प्रकारच्या औषधी वनस्पतींचं जतन केलेलं आहे. आता औषधी वनस्पतीमध्ये आपल्याला औषधी वृक्ष येतात, औषधी झुडपं येतात, त्याच्यानंतर औषधी वेली येतात, जे काही सीजनल असतात त्याला आपण ॲन्युअल म्हणतो किंवा काही बाय ॲन्युअल पण आहेत. त्याच्यामध्ये स्पायसेस आणि कॉन्डिमेंट्स अशा प्रकारचं जतन ह्या प्रकल्पामध्ये केलेलं आहे. जसं आपल्याला माहिती आहे की भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्याचबरोबर भारत हा औषधी वनस्पतींनी समृद्ध असा देश आहे आपला. चीनच्या खालोखाल भारताचा नंबर लागतो. जवळपास 15 ॲग्रो क्लायमॅटिक झोन्स आहेत आणि ह्या 15 ॲग्रो क्लायमॅटिक झोन्समध्ये जवळपास 18,000 अशा वनस्पती आहेत की त्यांना बी येतात आणि त्याचं पुढं संवर्धन केलं जातं. आता पूर्वी आपण जर बघितलं तर जवळपास 974 ह्या वनस्पतींचा आयुर्वेदामध्ये वापर केला गेलेला आहे आणि जे आयुष मंत्रालय आहे भारत सरकारचं, त्यांनीसुद्धा 242 वनस्पतीवर त्याचं काम त्यांचं चालू आहे.
आता या प्रकल्पामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचं संवर्धन केलं जातं. ज्या काही दुर्मिळ वनस्पती आहेत आणि ज्या काही रेग्युलर वापरल्या जातात त्याचं संवर्धन केलं जातं आणि या ठिकाणी वेगवेगळ्या सहली किंवा वेगवेगळे म्हणजे अभ्यास करण्यासाठी दौरे येत राहतात आणि त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम या प्रकल्पामधून केलं जातं.
विविध प्रकारच्या आजारांवर या औषधी वनस्पतींमधले घटक परिणामकारक ठरतात. अनेक प्रकारच्या गंभीर आजारांवर जी लस किंवा औषधं तयार केली जातात त्यासाठी राहुरी विद्यापीठात सुरू असलेल्या या संशोधनाचा अनेकदा उपयोग होत असतो.
आता ज्या वेळेला करोना आला आणि करोनानंतर पूर्ण देशाला आयुर्वेदिक वनस्पतीचं महत्त्व लक्षात आलं. आपण जर बघितलं तर त्यावेळेला करोनील असं औषध आलं होतं आणि त्याच्यामध्ये अश्वगंधा, तुळस आणि गुळवेल त्याचा अंतर्भाव केला होता. आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की जी आयुर्वेदिक शेती केली जाते त्या आयुर्वेदिक शेतीमध्ये प्रामुख्याने अश्वगंधा याची शेती केली जाते, शतावरीची शेती केली जाते, त्याचबरोबर तुळस असतो, सफेद मुसळी असती, सोनामुखी होतो, इसाबगुल होतं, त्याच्यानंतर कोरफड आणि अनंतमूळ अशा प्रकारची शेती केली जाते. आता ही शेती करताना प्रामुख्याने आपल्या या पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये विस्तार झालेला नाही. त्याला अनेक कारणं आहेत, कारण की जे हक्काची बाजारपेठ मिळणं अपेक्षित आहे ते भेटत नाही आणि त्याचबरोबर इतर जे काही आपली पिकं असतात की ज्याच्यापासून आपल्याला उत्पन्न जास्त मिळतं अशी पिकाकडे शेतकऱ्यांचा कल वळून आलेला आहे.
कुटुंबातल्या प्रत्येक वयोगटातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी औषधी वनस्पतींचं अतिशय महत्त्व आहे. अनेक प्रकारचे आजार रोखणं, बरे करणं, याबरोबरच आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं आणि शरीर सर्व अर्थाने सशक्त करणं यासाठी या वनस्पतींचे घटक उपकारक ठरत असतात. अगदी सर्दी खोकल्यापासून ते शरीरात मुरलेल्या गंभीर आजारापर्यंत या वनस्पती उपकारक ठरतात.
ह्या आयुर्वेदिक वनस्पतीमध्ये जर आपण प्रामुख्याने विचार केला तर अश्वगंधासारखी जी वनस्पती आहे ती अत्यंत अनेक रोगावर आपल्याला उपयोगी पडते. एक आपल्यामध्ये ताकद वाढवणं, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यामध्ये ते न्यूरोट्रान्समीटर म्हणूनही त्याचा वापर केला जातो. आपल्याला जो काही ताणतणाव असतो तो निवारण करण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते, ते एक चांगली झोप लागणं, असे अनेक प्रकारचे उपयोग आपल्याला अश्वगंधामध्ये विशेष करून पुरुषांसाठी अत्यंत लाभकारक असणारी अश्वगंधा आहे. आणि त्याचबरोबर स्त्रियांना पण खूप उपयुक्त असणारी अशी शतावरी आहे, त्याला आपण ॲस्पॅरेगस रेसिमोस असं म्हणतो आणि ह्या शतावरीच्या मुळांचा आपल्याला वापर केला जातो. शतावरी ही जी वनस्पती आहे साधारणतः 18 महिन्यामध्ये त्याचा काढणीयोग्य कालावधी होतो आणि ह्या शतावरीमध्ये पण जे काही गुणधर्म असतात ते पूर्ण आयुर्वेदिक, आपण जर कोणतं पण प्रोडक्ट घेतलं तर त्याच्यामध्ये आपल्याला शतावरी ही त्याच्यामध्ये जाणून येते. आता जर आपण बघितलं तर सर्दी लहान बाळांना होते किंवा सर्दी तर सर्वांनाच होते, पण सर्दीसाठी सताप म्हणून एक आयुर्वेदिक वनस्पती आहे, तिचा फार खूप चांगला उपयोग होतो. अगदी त्याच्या पानांचा जर आपण रस पिळला आणि एक अर्धा चमचा जर आपण घेतला किंवा बाळाच्या अंथरुणामध्ये जर आपण त्याचा पाला टाकला तर आपल्याला सर्दी होण्याचं प्रमाण कमी होतं. तसंच तापासाठी एक काळमेघ वनस्पती आहे, जो अंगात मुरलेला ताप असतो त्यालाच आपण काडेचिराईत पण म्हणतो, तर त्याचासुद्धा खूप उपयोग आयुर्वेदामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केला गेलेला आहे. आपल्याला सफेद मुसळी माहिती आहे की ताकद येण्यासाठी किंवा टेस्टोस्टेरॉनचा हार्मोनची वाढ होण्यासाठी आणि त्याचबरोबर एक एनर्जी डेव्हलप होण्यासाठी आणि अशा अनेक रोगावर सफेद मुसळी चं पण कल्टिवेशन्स केलं जातं. आणि एस्पेशली महाराष्ट्रामध्ये विशेषतः विदर्भासारख्या ठिकाणी हे सफेद मुसळी मोठ्या प्रमाणामध्ये त्याची लागवड केली गेलेली आहे. आणि जर आपण आता बघितलं तर जसं मी म्हटलं की करोना ज्या वेळेला आला त्यावेळेला गुळवेल बरेच जण गुळवेलचाही काढा घेत होते. गुळवेलला आपण शास्त्रीय भाषेमध्ये टिनोस्पोरा कॉर्डिफोलिया म्हणतो. हीच एक गुळवेल अशी आहे की ती आयुर्वेददृष्ट्या आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली सिद्ध झालेली आहे. परंतु गुळवेलामध्ये इतर ज्या काही जाती आहेत, टिनोस्पोरा सायनेन्सिस असतील किंवा टिनोस्पोरा क्रिस्पा असतील, ह्या जाती कृपा करून कोणी वापरू नये, कारण की त्याचे चांगले परिणाम होण्याच्या ऐवजी त्याचे दुष्परिणाम शरीरावर होतात. गुळवेल ही एक वेलवर्गीय वनस्पती आहे. आता जर बघितलं तर तुळस तर प्रत्येकाच्या घरासमोर किंवा आपण दारात तुळस असती, पण तुळशीचे पण वादातीत अत्यंत उपयोगी असे गुणधर्म आहेत. आपल्याला जर कंजेशन झालं किंवा जो स्कोर वाढला किंवा निमोनिया झाला तर ते कमी करण्याचं काम, कारण करोनाच्या काळामध्ये स्कोर आपले वाढत राहायचे आणि त्यावेळेला ही तुळशीचा काढा सुद्धा खूप घेत असायचे आणि त्याचेही परिणाम चांगले होतात तुळशीचा काढा घेतल्यामुळं. तर अशा प्रकारे साधारणतः आपलं आरोग्याचं आपल्याला संवर्धन करायचं असेल तर ह्यासाठी ह्या आयुर्वेदिक वनस्पती ह्या अत्यंत महत्त्वाच्या मानल्या गेलेल्या आहेत.
धावपळीच्या जगात प्रत्येकाला आपली टार्गेट्स पूर्ण करण्यासाठी पळावं लागतं. कधी ही टार्गेट्स ऑफिसनं दिलेली असतात, कधी आपल्याच व्यवसायातली असतात, तर कधी वैयक्तिक आयुष्यातली. कितीही ठरवलं तरी हा तणाव पूर्णपणे झुगारून देता येत नाही. या स्पर्धेच्या काळात मेहनत करताना कधी कधी या तणावाचं प्रमाण जास्त होतं आणि त्यातून हृदयविकारासारखे आजार उद्भवतात. अशा वेळीही औषधी वनस्पती अनेक प्रकारे उपयुक्त ठरू शकतात.
हार्ट अटॅकचं प्रमाणही आता आपलं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला जाणून येतं आहे. आता हार्ट अटॅकसाठी अर्जुन सादडाचा हा एक वृक्षवर्गीय औषधी वनस्पती आहे, तो वृक्षामध्ये मोडतो आणि ह्या अर्जुन सादडाच्या सालीचा वापर जर केला तर त्याच्यामध्ये जे काही ब्लॉकेज असतील किंवा आपल्याला एखादी समस्या असेल त्याच्यामधली तर ते आपल्याला कमी होतं आणि त्याचबरोबर रक्त पातळ करण्याचे गुणधर्म ह्या याच्यामध्ये असतात. तर आता आमच्या ह्या प्रकल्पामध्ये जे काही भेटी देत राहतात तर ह्या सर्वांना या ठिकाणी जे काही आमच्याकडे संवर्धन केले गेलेलं आहे तर या ठिकाणी सर्व आम्ही QR code लावलेला आहे आणि जवळपास 50 ते 60 हजार शेतकरी दरवर्षी किंवा काही सहली असतील किंवा आयुर्वेदिक कॉलेजेस असतील, फार्मास्युटिकल कॉलेजेस असतील, काही ग्रामसभा असतील किंवा काही इतर राज्यातले शेतकरी अभ्यास दौरे असतील तर या ठिकाणी भेटी देतात आणि या ठिकाणी ते सर्व माहिती घेण्याचं काम केलं जातं आणि त्यांना माहिती पुरवायचंही काम या प्रकल्पामधून आम्ही करत असतो. बऱ्याच जणांना किडनी स्टोनचाही प्रॉब्लेम होतो. पानफुटी वनस्पतीने किडनी स्टोन पण कमी होण्यासाठी मदत करतो. त्याचबरोबर किडनी स्टोनसाठी म्हाळुंग म्हणून एक आहे की ज्याला आपण इडलिंबू म्हणतो. बरेचशा वेळा जनावरांनी जरी एखादा पत्रा किंवा एखादा त्यांच्या पोटात जरी गेला तरी त्याला वितळवायचं काम हे म्हाळुंग करत असतं. आणि पाषाणभेद अशी एक वनस्पती आहे ती किडनी स्टोन कमी करण्याची मदत करत असते. म्हणजे थोडक्यात जे काही आपल्याला आरोग्याच्या समस्या उद्भवतात तर त्याला उत्तर आयुर्वेदामध्ये निश्चितप्रमाणे आपल्याला सापडतं.
आयुर्वेदानं आपल्याला आरोग्य उत्तम राखण्यासाठीच्या उपायांचा खजिनाच दिला आहे. आयुर्वेदात उल्लेख केलेल्या अनेक वनस्पती आणि त्यांचा वापर करून केले गेलेले उपाय यांचा आधुनिक काळातही चांगल्या प्रकारे उपयोग केला जाऊ शकतो. महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये त्याबद्दलही मोठ्या प्रकारचं संशोधन सातत्यानं सुरू असतं.
इतर ज्या काही वनस्पती आहेत त्याच्यामध्ये खूप साऱ्या वनस्पती आहेत की विशेषतः कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आत्ता वाढत चाललेलं आहे आणि ह्या कॅन्सरसाठी एक लक्ष्मण फळ म्हणून वनस्पती विद्यापीठामध्ये आहे. लक्ष्मण फळाचा वापर केल्यानंतर एक असं शास्त्रीयदृष्ट्या याच्यामध्ये असं सिद्ध झालेलं आहे की जे काही कॅन्सर आपल्याला जो काही तयार निर्माण होत राहतो तर ते कमी करण्याचं म्हणजे ते त्याला जे काही ट्युमर फॉर्मेशन्स कमी करायचं कामसुद्धा हे लक्ष्मण फळ हे करत असतं आणि त्याचंही आपल्याला विद्यापीठामध्ये रोपं आपल्याला मिळू शकतात. आणि ह्या अनुषंगाने ह्या विद्यापीठामध्ये ज्या काही आयुर्वेदिक वनस्पती आहे याची एक रोपवाटिका तयार केलेली आहे आणि या रोपवाटिकेमध्ये जवळपास 120 प्रकारची आयुर्वेदिक वनस्पती आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होतील. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे आपल्याला ज्या उपयोगी लागणाऱ्या वनस्पती या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा विद्यापीठाचा प्रयत्न आहे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे असं संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगातून सांगतात. सर्व झाडं, फुलं, पानं, फळं हे आपले मित्र आहेत. त्यांच्या माध्यमातून निसर्ग आपल्याला खूप काही देत असतो. याच वृक्षांचं महत्त्व लोकांना पटावं, शेतकऱ्यांनाही अशा झाडांच्या शेतीसाठी प्रोत्साहन मिळावं आणि आरोग्य वाढवण्यासाठी त्याचा उपयोग व्हावा यासाठी विद्यापीठात प्रयत्न सुरू असतात.
महात्मा फुले कृषी विद्यापीठातील औषधी आणि सुगंधी वनस्पती प्रकल्प जसं औषधी वनस्पतीवर काम करतो तसंच तो सुगंधी वनस्पतीवरही काम करतो. आता सुगंधी वनस्पती म्हणजे ज्याला वास आहे, ज्या वनस्पतीला वास आहे त्याला आपण सुगंधी वनस्पती असं म्हणतो. तर सुगंधी वनस्पतीमध्ये एक जावा सिट्रोनेला एक वनस्पती आहे. त्याचबरोबर गवती चहा ज्याला म्हणतो मोठ्या प्रमाणामध्ये त्याची लागवड केली जाते.
त्याच्यानंतर खसवाळा एक आहे, पाम रोशा आहे, दवना, पचोली, जिरेनियम आणि यासारख्या सुगंधी वनस्पतीमध्ये येत आहेत. आता आपल्याला सर्वांनाच माहिती की जागतिक दर्जाचे जर आपल्याला अत्तर वनस्पतीपासून आपल्याला त्यातून तेल जे मिळतात त्यातून अत्तर निर्मितीचा फार मोठा आपल्याला फार मोठा उद्योग जगामध्ये चाललेला असतो आणि त्यासाठी ह्या औषधी वनस्पतींची लागवड केली गेली जाते. आपल्याला माहिती आहे की चहा बनवण्यामध्ये त्याचा पाला आपण टाकला जातो आणि त्या ॲज अ हर्बल टी म्हणून त्याचा वापर केला गेला जातो. परंतु गवती चहापासून तेल निर्मिती पण केली जाते. आता साधारणतः गणित असं आहे की 1 एकर जर आपण गवती चहा लावला तर त्याला 10 ते 12 हजार आपल्याला स्लिप्स किंवा ठोंबं लागतात आणि ते लावल्यानंतर एक पहिलं 4 ते 5 महिन्यानंतर पहिली कटिंग्ज येते. जर आपण बघितलं तर एक 20 ते 25 टन त्यातून आपल्याला ओला गवत आपल्याला मिळतं आणि हे सर्व त्यातून तेल काढण्यासाठी डिस्टिलेशन युनिट उभा करणं आवश्यक असतं. आणि जर आपण गवती चहाचं प्रमाण जर बघितलं तर साधारणतः 0.4 ते 0.8% त्याच्यामध्ये गवती तेल असतं आणि साधारणतः जर आपण सरासरी बघितली तर एक 60 ते 80 किलो तेल आपल्याला एका वर्षाला गवती चहापासून मिळतात. परंतु हे तेल निर्मिती करत असताना शेतकऱ्यांनी एक लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्या गवती चहापासून आपल्याला सिट्रोनेलॉल किंवा जिरेनिऑलचं प्रमाण आंतरराष्ट्रीय दर्जाचं मेंटेन असणारं असेल तर असंच आपल्याला जाती लावणं महत्त्वाचं असतं. आणि त्या दृष्टीने जे काही गवती चहामधल्या जाती आहेत त्यातले उदाहरणार्थ कृष्णा असेल, CKP 25 असेल, OD 19 असतील किंवा प्रमाण असेल यासारख्या जाती किंवा कावेरी असतील यासारख्या जातीची सीमॅप ही जी संस्था आहे राष्ट्रीय लेवलचं काम करणारी लखनौला, तर त्यातून त्या निर्माण केल्या, त्या ठिकाणून तयार झालेल्या आहेत आणि याचं लागवड करणं शेतकऱ्यांनी आवश्यक आहे. जे शेतकरी गवती चहाची लागवड करण्यास उत्सुक असतील आणि ज्यांना तेलाचं निर्मिती करणं गरजेचं असेल त्यांनी अशी जात लावणं महत्त्वाचं असेल की त्याच्यामध्ये सिट्रॉलचं प्रमाण 70-75च्या पुढं असणं महत्त्वाचं आहे. कृपा करून त्याची खातरजमा आपण विद्यापीठच्या पातळीवर येऊन करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने जर आपण बघितलं त्याचं इकॉनॉमिक्स तर साधारणतः एका वर्षाला एका एकरापासून 80,000 ते 1,20,000चं निव्वळ उत्पन्न आपल्याला ह्या गवती चहापासून मिळू शकतं.
सुगंधी वनस्पतींना बाजारात असलेली मागणी आणि शेतात त्यांचं होणारं उत्पादन यांचं प्रमाण कधीकधी व्यस्त असतं. बाजारपेठेत ज्या वनस्पतींना योग्य मागणी आणि भाव आहे अशा वनस्पतींची लागवड केली तर शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न निश्चितपणे मिळू शकतं. डॉक्टर जांभळे यांनी शेतकऱ्यांना उपयुक्त ठरतील अशा सुगंधी गटातल्या वेगवेगळ्या वनस्पतींची माहितीही यावेळी दिली.
आज सुगंधी वनस्पतीमध्ये एक जावा सिट्रोनेला एक अशी वनस्पती आहे की त्याचीही जशी गवती चहाची लागवड करतात तशी त्याचीही लागवड केली जाते. आता त्याचं साधारणतः इकॉनॉमिक्स असं आहे की 1 एकर जर आपल्याला जावा सिट्रोनेला लागवड करायचं असेल ते 10 ते 12 हजार आपल्याला ठोंबांची गरज पडते. आणि त्या जे साधारणतः ऊस जसा लावतो 4 फुटाची जी सरी असते किंवा त्याचं जे लागवडीचं अंतर आहे ते साधारणतः 75 बाय 30चं आहे किंवा 60 बाय 45चं पण अंतर आहे. एका एकरामध्ये साधारणतः आपल्याला 10 ते 12 हजार जे ठोंबं लागतात आणि पहिली जी कापणी येते ती 4 ते 5 महिन्यानंतर पहिली कापणी येते. पहिल्या कापणीला आपण जर काही त्यातलं बायोमास घेतला आणि त्याच्यापासून जर तेल काढलं आणि जर वर्षाचं जर गणित बघितलं तर जावा सिट्रोनेलापासून सुद्धा आपल्याला एक साधारणतः 70 ते 80 किलो तेल आपल्याला सरासरी वर्षाला मिळतात. आणि ज्या शेतकऱ्यांना स्वतःचं असं एखादं युनिट उभा करून जावा सिट्रोनेलाचं जर लागवड करायची असेल त्याच्यामध्ये पण जिरेनिऑल आणि सिट्रोनॉल याला कंटेंटला खूप महत्त्व आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला तेल निर्मिती या जावा सिट्रोनेलापासून केली जाते आणि विशेषतः मॉस्किटो रिपेलंट म्हणून याचा तेलाचा जास्त वापर केला जातो. आणि जसं आत्ता मी म्हटल्याप्रमाणे जसं डिसइन्फेक्टंट असतील किंवा इतर सुगंधी ह्याच्यामध्ये त्याचा ह्या सगळ्या सुगंधी तेलाचा वापर केला जातो. प्रति वर्षाला साधारणतः 1 लाख रुपये सरासरी जर आपण बघितलं तर त्या शेतकऱ्याला हे उत्पन्न मिळू शकते.
जिरेनियम शेतीसारखे काही प्रयोग अलीकडच्या काळात महाराष्ट्रात सुरू झाले, पण त्यांचं प्रमाण मर्यादित राहिलं. अपेक्षित बाजारभाव न मिळाल्यामुळे किंवा अन्य काही कारणांमुळे या वनस्पतींच्या लागवडीवर परिणाम झाला. शेतकऱ्यांनी अशा वेळी योग्य मार्गदर्शन घेऊन शेती करायला हवी, असं मत डॉक्टर जांभळे यांनी मांडलं.
जिरेनियम या पिकासंदर्भामध्ये या प्रकल्पामध्ये खूप शेतकऱ्यांची विचारणा होत असते. साधारणतः 2-4 वर्षापूर्वी जिरेनियम ह्या म्हणजे पिकाची शेती करणारी शेतकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये संख्या होती. सर्वात प्रथम म्हणजे जिरेनियमची जी काही आता उत्पादन केलं गेलं होतं आणि त्याला जो काही दर मिळत होता, आत्ता पूर्वी 12-12.5 हजार रुपये प्रति किलो असा दर मिळत होता. त्याच्यानंतर तो दर कमी होत गेला. ज्यावेळेला दर जास्त होता त्यावेळेला खूप साऱ्या शेतकऱ्यांनी जिरेनियमची शेती केली. आता जिरेनियमचं गणित असं होतं किंवा जे गणित असं मांडलं गेलं होतं की 1 एकर जिरेनियमची जर शेती करायची असेल तर साधारणतः 10,000 आपल्याला रोपं लागतात त्याची, किंवा त्याला आपण जे काही आपलं काड्या म्हणतो. आणि 10,000 नंतर पहिली जी कापणी होती ती 4 ते 4.5 महिन्यानंतर कापणी व्हायची. आणि एका म्हणजे रोपाला जर 1 किलोचं जर कापणीच्या वेळेला जर आपल्याला बायोमास मिळालं तर साधारणतः एका कापणीमध्ये 10 टन आपल्याला बायोमास मिळायचं. आणि डिस्टिलेशन युनिटच्या साहाय्याने त्या 10 टनापासून, कारण त्याच्यामध्ये जे तेलाचं प्रमाण आहे ते 0.101% तेलाचं प्रमाण आहे. म्हणजे जेव्हा 1 टन आपण जिरेनियमचं डिस्टिलेशन करू त्यावेळेला आपल्याला 1 किलो जिरेनियमचं तेल मिळतं. आणि पहिल्यांदा असं होतं की 12-12.5 हजार रुपये किलो प्रति 1 किलोला दर मिळत असल्यामुळे एका एकरापासून पहिल्या कापणीला 8 ते 10 किलो तेल आपल्याला मिळत होतं आणि त्याच्यापासून शेतकऱ्यांना वर्षातून म्हणजे जवळपास 13-14 महिन्यातून 4 वेळा कापणी व्हायची आणि एका वर्षाला साधारणतः 3 ते 4 लाख रुपये साधारणतः त्यातून तेलापासून उत्पन्न मिळत होतं. परंतु कालांतराने ते आंतरराष्ट्रीय चढ उतारावर याचे दर अवलंबून असतात. ते तेलाचं जेव्हा रेट 12-12.5 हजाराहून 8 हजारापर्यंत आले आणि त्यामुळं शेतकऱ्यांना जो नफा मिळणं अपेक्षित होतं तो न मिळाल्यामुळं जिरेनियम जे मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली होती ते खूप कमी प्रमाणामध्ये लोक शेतकरी त्या जिरेनियमकडे वळायला लागले. अर्थात जिरेनियमकडे दुसऱ्या अँगलनी पण पाहणं महत्त्वाचं आहे. जिरेनियम ह्या पिकाला खूप पाऊस चालत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्त पाऊस असल्यामुळं तो पूर्ण सीझन आपल्याला वाया जातो आणि बऱ्यापैकी असं समजत आलं होतं की जिरेनियमला कोणी खात नाही किंवा कसलाही फवारणी लागत नाही त्याला, त्याच्यानंतर हे एकदम असं कमी कमी लक्ष देण्याचं पीक आहे. परंतु हे शेतकऱ्यांनी त्याच्याकडे फार काही गांभीर्याने न बघितल्यामुळं आणि अपेक्षित उत्पादन न झाल्यामुळं जिरेनियमचं मोठ्या प्रमाणामध्ये जे कल्टिवेशन होत होतं ते कमी होत गेलेलं आहे. परंतु या माध्यमातून मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की जिरेनियम ही सुगंधी वनस्पती निश्चितच चांगल्या प्रमाणे तुम्हाला अपेक्षित दर देणारी आहे, परंतु त्यासाठी काही गोष्टीचं निश्चितपणे आपण अभ्यास करणं फार महत्त्वाचं आहे. ज्या जमिनीमध्ये पाणी साचण्याचं प्रमाण आहे त्या ठिकाणी कृपा करून जिरेनियमची ही शेती करू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी पाऊसमान जास्त आहे त्या ठिकाणी पण ही जिरेनियमची शेती करणं योग्य नाही. मेन म्हणजे निचरा होणारी जमीन अपेक्षित आहे आणि त्याला जे काही पुरवठा करणं महत्त्वाचं आहे, अन्नद्रव्याचा पुरवठा म्हणजे ज्याला इंटिग्रेटेड न्यूट्रिएंट मॅनेजमेंट म्हणतो, ते जर आपण व्यवस्थित प्रमाणे केलं आणि काही एक दोन त्याला मध्ये फवारण्या करणं गरजेचं असतं, मर रोग म्हणा, कूज रोग म्हणा, हे होऊ नये म्हणून ते जर आपण केलं आणि जरी आपण ढोबळ मानाने बघितलं तरी आपल्याला 20 ते 25 किलो तेल प्रति एकरी जरी आपल्याला भेटलं आणि आज परत दर 12-12.5 हजारापर्यंत आलेला आहे सध्या परिस्थितीमध्ये. त्याच्यामुळे जिरेनियमचं जर डिस्टिलेशन युनिटची उभारणी झाली आणि जर आपण सगळ्या गोष्टीचं प्रामुख्याने लक्ष जर दिलं गेलं तर निश्चितच ह्या पिकामध्ये आपल्याला उत्पादन हे मिळतं.
शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा असं म्हटलं जातं. जगाला अन्न पुरवण्याचं महत्त्वाचं काम तर तो करतोच, पण जगाचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी, ते आनंदी करण्यासाठी औषधी आणि सुगंधी वनस्पतींची लागवड करण्याचं कामही शेतकरीच करतो. त्याला योग्य मार्गदर्शन मिळालं तर तो मातीतून सोनं पिकवू शकतो. योग्य पिकाची निवड, त्याची निगा आणि संवर्धनाच्या पद्धती याबद्दलचं मार्गदर्शन देण्याचं काम राहुरीच्या महात्मा कृषी विद्यापीठात केलं जातं.
आपण आता औषधी आणि सुगंधी वनस्पतींची एक ढोबळमानाने माहिती करून घेतलेली आहे, परंतु ज्या शेतकरी बांधवांना वनस्पतीची शेती करायची आहे किंवा सुगंधी वनस्पतीची शेती करायची आहे त्या बांधवांसाठी एक आवश्यक सूचना अशी आहे की औषधी वनस्पतीची जेव्हा आपण शेती करतो तेव्हा प्रामुख्याने त्याची विक्री व्यवस्था पाहणं फार महत्त्वाचं आहे, कारण की असं ऑर्गनाईज अशी विक्री व्यवस्था त्याच्यामध्ये नाही आहे. बऱ्याचशा काही कंपन्या त्याच्यामध्ये येत आहेत, शेतकऱ्यांशी ॲग्रीमेंट्स करतायत, परंतु नंतर काही तक्रारी उद्भवतात. त्याच्यामुळं जोपर्यंत आपल्याला शाश्वत घेणारा कोणी भेटत नाही तोपर्यंत ह्या शेतीकडे वळणं योग्य नाही आहे. कारण की आपण शेती करताना आता खर्चही वाढलेला आहे. आपण खूप पैसे खर्च करून आपण औषधी वनस्पतीची शेती करतो, पण विक्री व्यवस्थाची निश्चित पहिल्यांदा मात्र तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. कारण की विक्री कोणीतरी घेणार असेल तर लावण्यामध्ये महत्त्व आहे. कारण की औषधी वनस्पती मी जसं आत्ता म्हटलं की आपण शतावरीची शेती करू शकतो की ज्याला खूप औषधामध्ये खूप डिमांड आहे. अश्वगंधाची शेती करू शकतो, त्याच्याबरोबर तुळस आहे आपल्याकडे, कोरफड आहे, सफेद मुसळी आहे, गुगुळ आहे, म्हणजे अशा किंवा अनंतमूळ आहे किंवा तुमचं पुनर्नवासारखी वनस्पती आहे, तर त्याचंही आपल्याला निश्चितपणे शेती करणारे लोक आहेत किंवा ब्राह्मी आहे, म्हणजे पुष्कळ अशा वनस्पती आहेत. फक्त जोपर्यंत त्याला मार्केट तुम्हाला शाश्वत कोणी भेटत नसेल तोपर्यंत त्याच्याकडे वळणं योग्य नाही. कारण की एकदा आपल्याला आलेला माल आपण कुठे विकायचा, कारण हे निश्चितच आहे. कारण आमच्याकडे शेतकरी येत राहतात की माझी शतावरी आहे, अश्वगंधा आहे, मी कुठे विक्री करू, कारण विक्री हे अनऑर्गनाईज आहे. पण त्यासाठी तो जोपर्यंत शाश्वत होत नाही तोपर्यंत त्याच्याकडे वळू नका. दुसरं असं आहे की सुगंधी वनस्पतीच्या बाबतीत पण तसंच आहे, कारण की त्यासाठी पण आपल्याला काटेकोरपणे जसं खूप संयोजन नियोजन करणं गरजेचं आहे. जसं जिरेनियमच्या बाबतीत आपण बोललो तर तीसुद्धा आपण निश्चित लक्षात घ्या की आपल्याकडे व्यवस्थापन चांगलं होईल का, पाण्याचा निचरा होणारी जमीन आहे का, त्याच्यानंतर आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये अन्नद्रव्याचं व्यवस्थापन चांगलं होईल का, त्याच्यानंतर जे निर्माण झालेलं तेल आहे ते घेणारे लोकांच्याकडे आपल्याकडे यंत्रणा व्यवस्थित पाहिजेत. तर हे सगळं करूनच आपण त्या गोष्टीकडे वळावे, कारण की ही सद्य परिस्थिती जे विद्यापीठच्या पातळीवर आम्हाला जाणवते ते आपल्याशी हितगुज करणं आम्हाला योग्य वाटतं. आणि ह्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याला काही अनेक काही आणि काही शंका असतील किंवा आपल्याला काही प्रश्न काही विचारायचे असतील तर माझा मोबाईल नंबर आहे 7588541302. मी डॉक्टर विक्रम जांभळे, प्रभारी अधिकारी औषधी आणि सुगंधी वनस्पती प्रकल्प, या ठिकाणी आपण अवश्य संपर्क करू शकता.